18 वर्ष प्लस मुलगी आहे आणि मुलगा 21 वर्षाचा पूर्ण होण्यासाठी त्याला 1 महिना बाकी आहे, त्यामुळं ते लग्न करू शकत नाही. 3 ते 4 वर्षापासून ते प्रेमसंबंधामध्ये आहेत दोघं जणही. आणि मुलगा मराठा जातीचा आहे आणि मुलगी मारवाडी जातीची आहे, म्हणून मुलीच्या आईवडिलांना मुलासोबत तिचं लग्न लावून द्यायचं नाही, का तर मुलगा दुसऱ्या जातीचा आहे. बरं, पैशा पाण्याचं म्हणाल तर मुलाच्याही घरी काही कमी नाहीये, जसं मुलीच्या घरी आहे त्याच पद्धतीत मुलाच्याही घरी आहे, व्यवस्थित आहे सगळं त्याचं. मुलाच्या आईवडिलांनी प्रेमाने जाऊन त्या मुलीचा हात मागितला, परंतु मुलीच्या आईवडिलांनी मुलाच्या आईला फोन करून जिवे तुमच्या मुलाला मारून टाकू किंवा म्हणजे भयंकर, मला त्यांनी रेकॉर्डिंग ऐकवलं, भयंकर शिव्या त्या मुलाच्या आईला दिल्यात, मुलाला दिल्यात आणि वडिलांनाही दिल्यात. वारंवार धमक्या देत आहेत की त्याचं मर्डर करू, त्याला मारून टाकणं काय आम्हाला जास्त जड नाहीये. वारंवार धमक्या त्या मुलाच्या आईला दिल्या जात आहेत की तुझ्या मुलाला सांभाळ. आणि अक्षरशः गेल्या 3 वर्षापासून त्या मुलीला एक्सटर्नल करायला लावतायत हे लोक, घरातले लोक. ज्या वेळेला त्यांना कळलं की मुलीचं त्याच्यासोबत प्रेम आहे, मुलगी ऐकणार नाही आहे, हे लग्नच करणार आहेत दोघं, तर अक्षरशः मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर यांनी तिला घरातमध्ये डांबून ठेवलं 2 ते 3 वर्षापासून आणि तिला एक्सटर्नल करायला लावतायत. आणि त्याचबरोबर अक्षरशः त्या मुलीचे इतका हाल आणि इतके छळ केले त्यांनी की मी स्वतः डोळ्याने आज त्या मुलीला बघितलंय. तिला भयंकर मारलेलं आहे, तिच्या पूर्ण अंगावर मारायचे वन आहेत. का तर फक्त त्या मुलाशी लग्न करायचं नाही तू, किंवा त्या मुलासोबत बोलायचं नाही, आम्ही तुझं लग्न लावून देणार नाही, आम्ही तुला मारून टाकू परंतु त्या मुलासोबत तुझं लग्न लावून देणार नाही, असं वारंवार त्या मुलीला धमकावल्या जाते. अक्षरशः म्हणजे त्या मुलीने वैतागून की त्या मुलीच्या आईने जेवणाच्या ताटातमध्ये, त्या मुलीने पोलीस स्टेशनला सांगितलंय की जेवणाच्या ताटातमध्ये माझ्या आईने थुकायचं आणि मला द्यायचं की खा तू, यही खाने के लायक आहे तू. अक्षरशः त्या बापाने दारू पिऊन यायचं आणि त्या पोरीला बेल्टने मारायचं, दांडक्याने मारायचं, हातात पडेल त्याने मारायचं. म्हणजे इतका अत्याचार त्या मुलीने सहन केलाय. मला आईवडिलांना मला सांगायचंय की बघा, आपण जे करतोय ते लेकरांच्या सुखासाठी करतोय. जर त्या मुलीचं म्हणजे तिला वाटत असेल माझं भविष्य सिक्युअर आहे त्याच्यासोबत, तर तुम्ही लोक लग्न लावून द्या प्रेमाने तिचं. असं तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत लेकरांवर. बरं, असं नाही ना मुलगा काय व्यसनी आहे किंवा ते घराणं चांगलं नाहीये, तेही चांगलं आहे, मराठ्याचं घराणं आहे, मराठा खानदानामध्ये तुमची मुलगी येते, आणखी काय हवंय तुम्हाला? तुम्ही मारवाडी आहात तर ते समोरचे पण काही कमी नाहीयेत, जर जातच तुम्हाला बघायची असेल तर. इतका छळ त्या मुलीचा अतोनात केला त्या लोकांनी. अक्षरशः काल वैतागून ती मुलगी पोलीस स्टेशनला आली, तिने त्या मुलालाही तिथे बोलून घेतलं, तिच्या प्रियकराला, त्याच्या आईवडिलांना, आणि तिने पोलिसांना सांगितलं मला भयंकर त्रास आहे, हा याचं वय 21 वर्ष पूर्ण नाही, त्याच्यामुळे मी याच्यासोबत राहू शकत नाही, परंतु मला माझ्या आईवडिलांकडे सुद्धा जायचं नाही, कारण मला ती लोक कधीही मारून टाकतील आणि मला जबरदस्ती स्थळं आणतायत आणि मला लग्न करण्यासाठी प्रेशराईज करतायत. त्याच्यानंतर पोलिसांनी तिला एका संस्थेमध्ये पाठवली.
पोलिसांनी तिचं ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर तिला एका संस्थेमध्ये पोलिसांनी सुरक्षित ठिकाणी, बाबा ती संस्था आहे त्या संस्थेत त्यांनी पाठवलं. मोशीची संस्था आहे पठानिया भाभी यांची, अक्षरशः महिलांची संस्था आहे ती. तिथं महिला आधार केंद्र म्हणून आहे त्यांचं, ती पीडित महिला असतात तिथं, अशा मुली असतात पीडित मुली तिथं. तिथं गेल्यानंतर आज ती मुलगी तिथं सुरक्षित आहे का म्हणून त्या मुलाचे आईवडील तिथं त्या मुलीला बघण्यासाठी गेलेत. तिथं गेल्यानंतर ती मुलगी खिडकीतनं त्यांना सांगत होती की माझ्या आईवडील इथं आलेले आहेत मला घेण्यासाठी आणि म्हणजे बरं झालं तुम्ही आलात. म्हणजे त्या लोकांना तर आतमध्ये जाऊच दिलं नाही, पण त्या मुलीने खिडकीतून येऊन सांगितलं की माझे आई वडील इथं आलेले आहेत मला घ्यायला, मला त्यांच्यासोबत जायचं नाही आणि ही जी बाई आहे संस्थेची अध्यक्ष, ही मला जबरदस्ती माझ्या आईवडिलांसोबत पाठवायला निघाली, मला सांगते त्यांच्यासोबत जा, मला जायचं नाही, मला तुमच्यासोबत यायचंय, मला मारून टाकतील माझे आई वडील. ती मुलगी ओरडत होती तिथून, मला इथून काढा बाहेर, मला माझ्यावर इथं मला त्रास होतो, इथं मला त्रास दिला जातोय, टॉर्चर केलं जातंय, मला इथं प्रेशराईज केलं जातंय की तुझ्या आईवडिलांसोबत जा म्हणून. आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी रिक्वेस्ट केली की बघा ती मायनर आहे, ती 18 कंप्लीट आहे, पोलिसांनी तुमच्या ताब्यात दिली तिला, त्यामुळे तिची सुरक्षितता तुमच्या हातातमध्ये आहे, तुम्ही कसं काय त्या तिच्या आईवडिलांनी, तिने जर काल पोलीस स्टेशनला लिहून दिलेलं आहे किंवा तुमच्याकडे यायच्या अगोदर तिने जर लेखी दिलेला आहे तिने की मला यांच्याजवळ जायचं नाही, माझ्या आईवडिलांजवळ, मी संस्थेमध्ये राहते, तर तुम्ही का जबरदस्ती तिच्या आईवडिलांसोबत तिला पाठवताय? तर संस्थेची जी अध्यक्ष आहे पठानिया यांनी अरेरावीची भाषा त्यांच्यासोबत केली, तुम्ही कोण मला विचारणारे, तुमचा काय संबंध इथे, चला निघा इथनं, आणि त्यांना बाहेर हुसकून दिलं. त्याच्यानंतर त्या मुलाच्या आईने मला फोन केला की ताई असा असा आमचा विषय झालेला आहे आणि तुम्ही इथे या. तिथं गेले मी, तिथं गेल्यानंतर मी त्या तिथं नव्हत्या, त्या अध्यक्षा निघून गेलेल्या होत्या मी यायच्या अगोदर, त्या संस्थेच्या ज्या आहेत त्या ज्योती पठानिया, त्या निघून गेलेल्या होत्या. आम्ही आतमध्ये जाण्यासाठी रिक्वेस्ट करत होतो, परंतु आम्हाला गेटच्या आत सुद्धा घेतलं नाही की तुमचा काही संबंध नाही. आम्ही तिथून 112 नंबरला फोन केला, पोलीस तिथे आले, परंतु पोलीस बोललेत की ताई असं जबरदस्ती कसं जायचं, ती जी आम्हाला म्हणजे पोलिसांनी सुद्धा आतमध्ये येऊ द्या म्हणून रिक्वेस्ट केली की ती मुलगी सुरक्षित आहेत का, आम्हाला फक्त बघू देत. त्या पोलिसांचं सुद्धा ऐकलं नाही, गेटचा दरवाजा उघडला नाही आणि आतमध्ये घेतलं नाही. खिडकीतनं मात्र ती पोरगी सांगत होती. नंतर पोलीस आल्यानंतर तर खिडकी पण लावून घेतली, त्या पोरीला आतमध्ये ओढून घेतलं. नंतर पोलीस पण हातात झाली तिथं की जर ती आतमध्येच येऊ देत नाही ताई तर काय करायचं आता तुम्ही सांगा. पोलिसांनी सांगितलं, मोशीचे पोलीस होते, घटना ही जी घडलेली होती ती तळेगावमध्ये होती. मग मला पोलीस म्हणले ताई आता तुम्ही तळेगावच्या पोलीस स्टेशनला फोन करा आणि त्या पोलिसांना सांगा की असं असं घडलेलं आहे, त्यांच्या थ्रूच तुम्हाला मदत होऊ शकते. त्याच्यानंतर आम्ही बराच वेळ तिथं थांबलो. अक्षरशः मी रुपालीताई चाकणकरांना फोन केला, मीडियावाली असतील त्यांना फोन केला, अन्य बऱ्याच लोकांना म्हणजे महेश दादा असतील किंवा आणखी बऱ्याच जणांना फोन केला, कुणालाही ती बाई जुमानत नव्हती. <coughs> परंतु एक सांगते तुम्हाला, कायदेशीररित्या तर तिला मुलगी तिच्याजवळ डांबून ठेवता येणार नाही आणि ना त्या तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देता येणार आहे, कारण मुलगी 18 कंप्लीट आहे तिचं. आणि मुलीचं म्हणणं आहे की अजिबात मला आईवडिलांकडे जायचं नाही. मी तिथं त्या खिडकीतनंच बघितलंय पोरीला, माझ्याकडं म्हणजे त्या त्या मुलाच्या आईने तिचे व्हिडिओ काढलेले आहेत काय, ती खिडकीतनं सांगत होती, हात करत होती, मला घेऊन चला इथनं, मला घेऊन चला इथनं, मला इथं राहायचं नाहीये. ती ओरडत होती, सांगत होती मला इथं टॉर्चर करतायत, मला प्रेशराईज करतायत आईवडिलांसोबत जा म्हणून, मला माझ्या आईवडिलांसोबत जायचं नाहीये. ती सांगत होती आतून, अक्षरशः म्हणजे त्रस्त झालेली होती मुलगी तिथं, ती कळत होतं तिच्या त्या ह्याच्यातनं. परंतु त्या बाईने मात्र कुणालाही आतमध्ये सोडलं नाही. ठीक आहे, परंतु इतकी आरेरावी ही बरोबर नाहीये. एखाद्या मुलीला तुम्ही तुमच्या जर भरोश्यावर पोलिसांनी सोडलं, तुम्ही तिच्या आईवडिलांच्या ताब्यात कसं काय देऊ शकता तिला? उद्या जर त्या पोरीचं बरं वाईट झालं तर ज्योती पठानिया याला कोण आहे कारणीभूत मला सांगा. तुम्ही सुद्धा चांगलंच काम करताय, परंतु हे काम चांगलं नाहीये. तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्याचा संबंध काय? जर पोलिसांनी तुमच्या ताब्यात पोरगी दिली तर तुम्ही कसं काय असं परस्पर तिच्या आईवडिलांच्या ताब्यात तुम्ही देऊ शकता मुलगी? याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आणि तुम्ही त्या मुलीला प्रेशराईज करू शकत नाही, तुम्ही तिला टॉर्चर करू शकत नाही, तुम्ही तिला जबरदस्ती करू शकत नाही. तुम्हाला जर पोलिसांनी मुलगी ताब्यात दिली तर तुम्ही तिच्या आईवडिलांच्या ताब्यात कशी देऊ शकता? ज्या वेळेला मी सुद्धा तिथं आले होते ना, तर आतमध्ये त्या मुलीचे आई वडील, चुलता, सगळी लोक आतमध्ये होती, आम्हाला मात्र आतमध्ये येऊ देत नव्हती. तर हे किती चुकीचं आहे ना, हे बरोबर नाहीये असं. मी आले त्यावेळेला तुम्ही तिथे नव्हत्याच, त्यामुळं काय आता बोलायचं ना, पण तुमचा जो स्टाफ होता तो आम्हाला आतमध्ये येऊ देत नव्हता तिथं. तर माझी विनंती आहे प्रशासनाला सुद्धा की या गोष्टीकडे तळेगावचे जे पोलीस आहेत त्यांनी गांभीर्याने बघावं. उद्या जर मुलीचं काही बरं वाईट झालं, कारण मुलीने लेखी दिलेलं आहे मला माझ्या आईवडिलांपासून माझ्या जीवाला धोका आहे, त्याच्यामुळं तुम्ही लोक डिपार्टमेंटनी या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि जर मुलीच्या केसाला जरी धक्का लागला ना तर कायदेशीररित्या काय करायचं ते करू मग आम्ही, मग मात्र करू. कारण गुगलला ज्योती पठानिया ताई, गुगलला तुमची संस्था जर टाकली ना, खालचे जर त्याचे कमेंट वाचल्या ना तर तुम्ही वाचा काय आहे त्या कमेंट. अक्षरशः एक कमेंट अशी आहे की या संस्थेमुळे माझी बहीण मेली आहे, मला माहित नाही काय, पण आता मी चौकशी लावणार एवढं लक्षात ठेवा. त्या कमेंट वाचल्यानंतर मात्र माझं डोकं फिरलंय, कारण मी सुद्धा तुमच्याकडे 2-3 महिला दिल्या होत्या, हे तुम्हालाही माहिती आहे. मला ह्या गोष्टी ना फार चुकीच्या घडतायत, ह्या याच्या अगोदरही कानावर आलेल्या आहेत, हे असं घडायला नको. माझी विनंती आहे तुम्हाला, ह्या असे चुकीचे कामं करू नका. डिपार्टमेंटनी जर मुलगी तुमच्या ताब्यात दिली ना तर तुम्ही कसं काय असं तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देताय का? तिच्या आईवडील ठीक आहे भेटायला येऊ शकत, तुम्ही डायरेक्ट बाहेर येता आणि त्या पोराच्या आईला त्यांना सांगता की उसके माँ बाप उसको लेने के लिए आई है, वो चेंज करने के लिए गई ऊपर, वो लेके जाएंगे उसको. कसं काय तुम्ही तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देता? जर डिपार्टमेंटनी पोरगी तुमच्या ताब्यात दिली तर तुम्ही कसं काय आईवडिलांच्या ताब्यात देता? बरं पोरगी धडधडीत सांगतीये, धडधडीत पोरगी सांगतीये की मला माझ्या आईवडिलांपासून माझ्या जीवाला धोका आहे, तरी सुद्धा तिच्या अंगावरचे ते वळ जे आहेत ना ते सांगतायत की तिला किती टॉर्चर केलं गेलं, किती मारलेलं आहे तिला. तर हे फार चुकीचं आहे. मुलगी सुरक्षितच तुमच्याजवळ राहायला हवी, अन्यथा काय करायचं ते कायदेशीररित्या करावं लागेल मग. परंतु फार खतरनाक आहे, खरं सांगते मी, हे फार खतरनाक आहे, हे असं घडायला नको. त्या कमेंट वाचल्या त्याच्यानंतर तर फार म्हणजे आता काय सांगायचं. ठीक आहे, बघूया त्या गोष्टीला काय करायचं ते. परंतु मुलीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी सोडणार नाही. माझी सुद्धा संस्था आहे, एवढं लक्षात ठेवा. मी उद्या जाणार आहे तळेगावला त्या साहेबांना भेटायला, बघूयात काय होतं ते. परंतु मुलगी मात्र जरा का मुलीच्या केसाला जरी धक्का लागला आणि मुलगी का तिथनं हलवली तुम्ही, कारण डिपार्टमेंटनी तुमच्या ताब्यात दिलेली आहे, पुन्हा एकदा सांगते, डिपार्टमेंटनी तुमच्या ताब्यात दिलेली आहे, मुलीने लेखी दिलेला आहे की मला माझ्या आईवडिलांपासून माझ्या जीवाला धोका आहे. त्यामुळे ही बाब तुम्ही अगदी नोट करून घ्या. असं जर कुणाच्या बाबतीत घडत असेल तर हे फार चुकीचं आहे. आणि आईवडिलांना माझी विनंती आहे की नका लेकरांच्या विरोधात जाऊ, त्यांना लहानाचं मोठं करायचं, नंतर आपल्या त्यांना तुम्ही असं त्यांनाही वाटत नसतं आईवडिलांचा विरोध करावा, परंतु कुठेतरी तुम्ही लोकंसुद्धा समजून घ्या ना की तिला तिचं आयुष्य काढायचं आहे आणि तिला जर वाटत असेल की हा जोडीदार माझ्यासाठी योग्य आहे तर काही हरकत नाहीये. तिने हिंदूच मुलगा निवडलेला आहे ना, दुसऱ्या जातीचा तर नाहीये, दुसऱ्या धर्माचा तर नाहीये, हिंदूच आहे ना. बरं तो पैशाला सुद्धा तुमच्या बरोबरीने आहे, असं काही नाहीये पैशा पाण्याला सगळ्या गोष्टी. मग कशासाठी कशासाठी मुलीचा तिरस्कार, मुलीचा विरोध तुम्ही पत्कारताय? हशी खुशीने तिचं लग्न लावून द्या ना, काय असलं करू काय? विनंती आहे माझी तुम्हाला सुद्धा. आणि असं जर कुणाच्या बाबतीत आणखी घडत असेल की तुम्हाला ज्याच्यासोबत लग्न करायचं तो 21 वर्षाचा पूर्ण नाहीये आणि तुमचं वय पूर्ण आहे, परंतु मग त्या कारणामुळे तुम्ही त्याच्यासोबत लग्न करू शकत नाही, परंतु तुम्ही त्यांच्या घरी राहू शकता हे लक्षात ठेवा. तुम्ही सुज्ञान आहात, तुम्ही बालिक आहात. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन लेखी पत्र द्या की मी माझ्या स्वइच्छेने त्याच्या घरी राहते, ज्या वेळेला तो 18 कंप्लीट होईल त्यावेळेला आम्ही लग्न करणार, तोपर्यंत मी त्याच्या घरी राहणार आहे माझ्या मर्जीने, तुम्ही राहू शकता, हे कायदा सांगतो. काल जर त्या लेकराला कदाचित कळलं नसेल तसं काही, किंवा तिच्या आईवडिलांनी काही अटी टाकल्या असतील पोलिसांपुढं, काही त्यांना त्रास दिला असेल, त्याच्यामुळे पोलिसांना तो निर्णय घ्यावा लागला असेल. परंतु कालच जर तिने तसं पत्र दिलं असतं तर कदाचित आज ती तिथं नसती, त्याच्या घरी असती त्या मुलाच्या. हरकत नाही, कुणाच्या बाबतीमध्ये जर असं घडत असेल तर तुम्ही मात्र 100% हे करू शकता की तुम्ही पोलीस स्टेशनला पत्र देऊ शकता की मी माझ्या संमतीने, माझ्या स्वखुशीने मी त्याच्या घरी राहते, माझ्यावर कुणाचाही दबाव नाही आहे, माझ्या मर्जीने राहते, मी 18 वर्ष कंप्लीट आहे, त्याच्यामुळं माझे निर्णय मी घेऊ शकते आणि तुम्ही जाऊ शकता. अगदीच व्यवस्थित असेल तर जोडीदार नीट, मी असं म्हणत नाही कुणीही निवडा आणि त्याच्या घरी तुम्ही जा, अजिबात नाही. पहिलं तर आईवडिलांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करा आणि नसतील होत तर मग आता त्याला पर्याय नाही आहे काय. तर अशी घटना ही मोशीमध्ये घडलेली आहे आणि मोशीमध्ये ती संस्था आहे, तर हरकत नाही आहे. बघूया उद्या काय होतं, अपडेट मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि प्रयत्न चालला आहे माझा पत्रकार परिषद घ्यायचा आहे, तर बघूया, कारण पत्रकार दादांनी सुद्धा त्या महिलेला फोन केलेले आहेत आणि अक्षरशः महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सुद्धा फोन केलेले आहेत. काय निर्णय होतो ते बघूया उद्या आता. परंतु मुलगी जर तिथून हलवली तर पुन्हा एकदा सांगते, जड जाईल. कायदेशीररित्या काय असेल ते करूया मग उद्या आम्ही. हरकत नाही, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.